नमस्कार, वि मी VinayakTupurwadkar आणि तुम्ही पाहताय मी आहे, तुम्हाला वाटत असेल मी कुठे आहे, जर थांबा, मी आहे लोणावळ्यामध्ये CAMP WINDY PAWANA LAKES ही लोणावळ्यात जागा आहे. तर मी तुम्हाला काय इथे घेऊन आलोय, तर हे खास वे एक वेगळं काहीतरी तुम्हाला दाखवण्यासाठी ते घेऊन आलोय. शनिवार रविवारचा जर प्लॅन करत असाल तर थांबा, कुठे बाहेर जाऊ नका, अशा ठिकाणी या निसर्गरम्य वातावरण तुम्हाला घेऊन येतो. आणि हे सगळं दाखवण्यासाठी माझ्यासोबत इथल्या ओनर जे आहेत ते माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत, ते तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतील. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव Ravi Thakkar.
सर आपलं नाव? ओके. सर, ज्या ह्या प्लॅनबद्दल कशी माहिती आणि कसं यावं, जर कुणाला यायचं असेल, किती डिस्टन्सवरती आहे, काय काय तुम्ही अम्युनिटीज देताय, हे जर आमच्या प्रेक्षकांना जरा सांगा.
आमचे पुणे मुंबईच्या महामार्गापासून बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावरचं पवना धरणाच्या काठावरचं हे पवना कॅम्पिंग आहे. आमच्या इथं आम्ही कॅम्पची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे टेंट लावलेले आहे. त्याचबरोबर आम्ही कॉटेजची देखील व्यवस्था केलेली आहे. तर या भागात पुणे मुंबईसह राज्यातून वेगवेगळ्या शहरातून या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि या ठिकाणी चार वाजताचं चेक इन असतं. चार वाजता आल्यानंतर या ठिकाणी त्यांना प्रथमतः या या ठिकाणी प्रवेश दिला जातो. चार वाजता त्यांनी आपलं ओळखपत्र दाखवून प्रवेश घेतल्यानंतर त्यांना चहा, कांदा भजीची व्यवस्था केली जाते. त्यानंतर या ठिकाणी खेळण्याची व्यवस्था आहे. क्रिकेट, बॅडमिंटन, आर्चरी, कॅरम ह्या खेळाचा आनंद पर्यटक या ठिकाणी घेऊ शकतात. आणि यानंतर सात वाजता या ठिकाणी सगळी लाईटिंग लावली जाते आणि सात साडेसातच्या दरम्यान या ठिकाणी भट्टीवरचं तंदूर चिकन बार्बेक्यू किंवा व्हेजचं ते पनीर मटर वगैरे व्हेजचं बार्बेक्यू असतं ते दिलं जातं. त्यानंतर रात्री साडेनऊ वाजता जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. घरगुती पद्धतीचं जेवण असतं, व्हेज नॉन व्हेज.
सगळं घरगुती तुम्ही देताय. बरं, ही टेंटबद्दल जरा माहिती सांगा ना, काय आहे टेंट?
हो, घरगुती देतो. आता हे कॉटेज आहे, टेंट आपण तिकडे पाहू शकता, डाव्या बाजूला टेंट होतं.
हां हां मोठा का हा टेंट आहे, काय काय याच्यात?
हा मोठा टेंट आहे कॉटेज.
हां हां
याच्यामध्ये सहा बाय सहाची गादी आहे, ब्लँकेट आणि गादी उशा या सगळ्या ब्रँडेड आहे.
बरं.
लाईटची व्यवस्था आहे, फॅन पण आहे या ठिकाणी. हे आपण पर कपल साडेचार हजारला आपण देतो.
हा टेंटचा. आणि जर एखाद्याला कमी बजेटमध्ये जर घ्यायचं असेल
हो, हा टेंट तर आपल्याकडे साधा बाराशे रुपये प पर पर्सन म्हणजे अडी चोवीसशे रुपये कपलच्या रेटला पण आपल्याकडे टेंट आहे, छोटा टेंट.
तो छोटा छोटा ओके ओके
आणि पाण्याच्या बाजूला असल्यामुळं आणि पुणे मुंबईच्या लगत असल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या जास्त आहे आणि आपण पर्यटकांना ज्या अपेक्षित अस पाहिजे त्या पद्धतीचं आपण या ठिकाणी क तयारी करतो.
ओके. आणि वेगळं काय अम्युनिटीज म्हणजे येण्या जाण्यासाठी काय ट्रॅव्हलिंग वगैरे काय तुमच्याकडून सुद्धा आहेत?
हा आपल्याकडं ज काही कस्टमर असे असतात की ते लोकली लोणावळ्यापर्यंत येतात आणि लोणावळ्याला आल्यानंतर त्यांना कारची व्यवस्था आपण करतो.
हां,
ते कारचे जे काही पेमेंट असतील ते ते येणे जाण्याचे ते ठरवून घेतात आणि त्या पद्धतीने त्यांची व्यवस्था केली जाते.
बरोबर. हां, ही शेकोटी पण तुम्ही केलेली आहे म्हणजे?
हा, हे रात्री जेवण झाल्यानंतर या ठिकाणी शेकोटी केली जाते.
हां
या ठिकाणी बसतात. ही रंगीत लाईट लावलेली आहे आणि शेकोटीवरती एक दोन तास ते आनंद घेतात.
हां, ओके ओके, खेळण्यासाठी डी जे पण आहे, डी जे पण तुम्ही
आर्चरी आहे, साऊंड आहे, थोडंसं म्युझिक लावून हो ना ते एक हे करतात. रंगीत लाईट आहे. या ठिकाणी कोणाचं बड्डे वगैरे असेल तर सेलिब्रेशन करण्यासाठी आपण इथं व्यवस्था करतो टेबल लावून.
बरोबर.
आणि या ठिकाणी पॉलिहाऊस वगैरे आहे.
ती जागा म्हणजे काय मी तुम्हाला दाखवतो. मी घरी आहे, मध्ये ह्या रिसॉर्टमध्ये झाडं आहेत, त्याच्यानंतर डीजेची सुविधा तुम्हाला दिलेली आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला लाइटिंग्स आहेत उपलब्ध. त्याच्यानंतर शेकोटी आहे, जेवण तुम्हाला इथे करून मिळेल आणि जेवण तुम्ही इथे घेऊ शकता. गरम पाण्याची इथे सोय केलेली आहे. लहान मुलं तर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी क्रिकेट आहे, त्याच्यानंतर बॅडमिंटन आहे, अशा वेगवेगळ्या अनेक अम्युनिटीज आहेत. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट दाखवतो ती म्हणजे टेंट दाखवतो. तुम्ही माझ्या बाजूला या, दाखवतो. माझ्या राईट हँड साईडला एक टेंट आहे, तुम्हाला दाखवतो. ह्या टेंटमध्ये काय काय सुविधा आहेत बघा. लाईट्स आहेत, त्याच्यानंतर छोटी गादी दिलेली आहे आणि हा टेंट आहे बघा, हा पूर्ण टेंट. टेंटमध्ये आतमध्ये गेल्यानंतर ही मच्छरसाठी मच्छरसाठी मच्छरदाणी दिलेली आहे. समोर बघितलं ही गादी दिलेली आहे. आतमध्ये गरमी असेल म्हणून हा फॅन दिलेला आहे. समोर बघितलं तर तुम्हाला खिडकी दिलेली आहे, जर तुम्हाला रात्री काही काय टाकायचं असेल. दोन उशिशे दिलेले आहेत मस्त झोपण्यासाठी. तुम्ही कपल असाल, मित्रांसोबत असाल तर हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला हे जागा एवढी दिलेली आहे. टेंट कसा वाटला तुम्ही बघू शकताय. छान अशा पद्धतीनं स्वस्त आणि मस्त पाहिजे. मुंबईसारख्या ठिकाणी हजारो, दीड हजार, पाच हजार घालण्यापेक्षा अशा ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात येऊन मस्तपैकी एन्जॉय करणं शनिवार रविवारच्या, तर ही नक्की मला जागा आवडली तुम्हाला म्हणून दाखवतो. आणि अशा पद्धतीचा हा परिसर आहे. इथली इथे येण्यासाठी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेपासून म्हणजे लोणावळ्यापासून बारा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पवना लेक असं इथं कॅम्पचे नाव आहे आणि सुंदर असा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. जेवण घरगुती इथे तुम्हाला जेवण भेटू शकतं, अम्युनिटीज करता येतं. छान असं सगळं निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही या नक्कीच. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की मला सांगा. माझ्या पेजला फॉलो करा, VinayakTupurwadkarVlog. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.